मन मंदिरा गजर भक्तीचा.
एक महत्त्वाची बातमी माईंबद्दल आपण आता बघणार आहोत. सिंधुताई सपकाळ यांनी निधी कसा जमा करत होत्या, माई निधीसाठी काय काय गोष्टी करायच्या आणि निधी कसा एकत्रित करायचा याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सिंधुताई यांनी आपल्या संस्थांना वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या लोकांच्याकडून काही निधी मिळावा म्हणून देशभर प्रवास केला आणि निधी उभा केला. तसेच त्यांनी परदेशातून देखील निधी मिळवण्यासाठी ग्लोबल फाउंडेशन संस्था स्थापन करून परदेशातूनही निधी मिळवण्यास यश मिळवलं. सिंधुताई यांना अनेक पुरस्कार मिळू लागले आणि यामधील काही पुरस्कार हे रकमेच्या स्वरूपात होते. ती रक्कम देखील सिंधुताई यांनी संस्थेसाठी वापरात घेतली. अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून माईंनी निधी गोळा केला आणि त्याचा उपयोग हा संस्थेच्या विकासासाठी, अनाथांच्या विकासासाठी, त्यांच्या पालनपोषणासाठी, त्यांना घरे बांधून देण्यासाठी तसेच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी माईंनी केला. अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांचं निधन मंगळवार दिनांक 4 जानेवारी 2022 रोजी पुण्यामधील गॅलेक्सी या खाजगी रुग्णालयामध्ये रात्री 8:10 हृदयविकाराच्या झटकाचं निधन झालं. सिंधुताई सपकाळ यांचं वय 75 वर्ष होतं. त्यांनी खडतर समस्यांना तोंड देत अनाथांचे संगोपन केले व त्यांना आसरा दिला. अशा या मातृतुल्य आणि एका चांगल्या समाजसेविकेला महाराष्ट्राने 4 जानेवारी 2022 रोजी गमावलाय. अनाथांना आसरा देणारी माय म्हणून सिंधुताई यांना माई म्हणून ओळखल्या जायचं. आज खऱ्या अर्थाने अनाथ कायमचे अनाथ झालेत. अनाथांची माई अनंतात विलीन झालेली आहे. माईंना अत्यंत हृदयपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही दिलेल्या माहितीमध्ये काही चुकीचे आढळल्यास आपण त्या माहितीमध्ये सुधारणा करावी आणि आम्हाला कळवावे. धन्यवाद.
मन मंदिरा गजर भक्तीचा.